रेंज ये अलग.
करायचं. ठीक आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 800 ते 1000पर्यंत कांदा घेतलेला आहे, तरी तो शेतकरी वर्गात नाराजी व्यक्त होत आहे. तरी या शेतकऱ्यांना या भावात कांद्यात कुठलाही पडतल बसत नसून हे कांदे तोट्यात जात असून केंद्र सरकार व राज्य सरकारने यावर काहीतरी तोडगा निघावा यासाठी सर्व शेतकऱ्यांकडून ही कळकळीची विनंती असून याकडे सरकारने लक्ष द्यावं हीच आमची अपेक्षा.
कांदा हा सरासरी 800 रुपये विकू राहिला, तर याच्यामध्ये शेतकऱ्याला काहीच पडतल नाही. वातावरण खराब आहे, महागडे औषध मारावं लागतात, एक तर आवरेज घटलेले आहे. तर त्वरित सरकारने याकडे लक्ष द्यावे, निर्यातबंदी खुली करावी, तरच शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील, हीच या ठिकाणी कळकळीची विनंती आहे.
आज सोलापूरला 1500 ट्रक आवक आहे, नगरला बी 750 ट्रक आवक आहे. NASHIK जिल्ह्यातल्या 18 मार्केट मिळून कमीत कमी 150 ट्रक, म्हणजे एका मार्केटला 100 ते 150 ट्रकची आवक आहे.
अवकाश सगळीकडे फुल आहे. आज NASHIK जिल्ह्यात कांद्याचे भाव आहे ८०० रुपयापासून ११०० रुपये. तर मोदी सरकारनी कमीत कमी आता एक्सपोर्ट ओपन केलं तर कांदा व्यापारी आणि शेतकरी हे दोन्ही जगतील, नाही तर काही शक्य नाही, अवघड आहे. कांदे विकणं अवघड आहे आणि कांद्याला काही बॉटम अजिबात नाही. त्याचे काय भाव होतील, काय होणार ही गॅरंटी फक्त देवाला, बाकी कोणालाच नाही. तर कमीत कमी सरकारने आता एक्सपोर्ट ओपन केलंच पाहिजे. आणि नाफेड NCCF देशावरला कांदे इथं १४-१५ रुपये खरेदी करून देशावरला १४-१५ रुपये विक्री करू राहिले आणि व्यापारीचे माल त्यांच्यापुढे टिकाऊ करू शकत नाही. कमीत कमी सरकारने एक्सपोर्ट केलं हे आम्हाला मान्य आहे, आम्ही ॲक्सेप्टेबल या गोष्टीला, पण नाफेड NCCF व्यापारीच्या समोर कॉम्पिटिशनला नको, तर व्यापारी व्यवहार करू शकणार.